राज्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि अ, शिंदेची शिवसेना याच्यातील वाद सर्वश्रुत आहे. राज्यात कुठेही झाली नसली तरी पुणे जिल्ह्याच्या चाकण नगर परिषदेमध्ये मात्र अ, ठाकरेंचे शिवसेना आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये अ, युती झालेली पाहायला मिळते. या युतीकडे महायुतीचे घटक पक्ष असणारे अ, खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. अण्णा, काय सांगाल? खरं तर अ, चाकण नगर परिषदेमध्ये अ, ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेच्या शिवसेनेत युती झाली आहे.
माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदे सेनेच्या लोकांनी उघड उघड ठाकरे सेनेला मतदान केलेलं आहे. त्यांच्या व्यासपीठावर गेलेत. नितीन गोरे त्यांची भावजई आता उमेदवार आहे, ते उद्धव ठाकरेंच्या समोर जाऊन उघड उघडपणानं भाषण केलेलं आहे. अशा कार्यकर्त्यांनासुद्धा त्याने प्रदूषण महामंडळावर ठेवलं. म्हणजे बाकी सगळ्या ठिकाणी ते एकमेकाला शिव्या देतात, पण खेड तालुक्यामध्ये दोन्ही शिवसेना एकत्र माझ्या विरोधामध्ये काम करतात. मग नक्की शिवसेना कोणाची आहे, ठाकरेंचे कसे आहे, शिंदेची, हा प्रश्न माझ्या तालुक्यातल्या जनतेला नक्की पडलेला आहे.
खरं तर अण्णा, आपण पाहिलं अ, राज्यामध्ये जर तुम्ही सांगितलं का ही दोनही सेना ज्या आहेत त्याचे नेते जे आहेत एकमेकावरती खालच्या पातळीची टीका करतात, अगदी एकमेकाला पाण्यात पाहतात. मात्र चाकणमध्ये ह्या सेना एकत्र आल्यात आणि अनेक अ, घरांचा जर विचार केला तर अ, एकाच घरामध्ये दोन्ही सेनेचे पदाधिकारी असलेले पाहायला मिळत आहेत.
ही वस्तुस्थिती खरी आहे. म्हणजे तुम्ही जर देसाई साहेब जर बघितले, जे मंत्री होते, त्यांचा मुलगा आता शिंदेंच्याकडे आहे. असे कितीतरी लोक आहेत की मुलगा शिंदे सेनेमध्ये आणि बाप उद्धव ठाकरे सेनेमध्ये. याला नेमकं काय म्हणायचं? हे कुठलं राजकारण? म्हणजे ज्यांची मुलं ताब्यामध्ये नाही स्वतःच्या, ते लोक नेतृत्व करतात, म्हणजे ते आपल्या पक्षाला फसवतातच.
खरं तर अ, तुम्ही आता सांगितलं तुमच्या आमदारकीला सुद्धा अ, शिंदे सेनेच्या अ, कार्यकर्त्यांनी ठाकरे सेनेच्या आमदाराचा प्रचार केला. त्याचबरोबर आता या ठिकाणी चाकणमध्ये अ, दोन्ही सेनेमध्ये युती झाली आहे. याबाबत तुम्ही वरिष्ठांकडे काही तक्रार करणार आहे का?
या वरिष्ठांकडे ऑलरेडी तक्रार आम्ही केलेली आहे की या माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये शिंदेच्या लोकांनी उघड उघड उद्धव ठाकरेच्या उमेदवाराचा प्रचार केलेला आहे. किंबहुना आज सुरेश गोरेच्या घरामध्ये राहुल गोरे हे उबाठाचं काम करतात आणि त्यांचा भाऊ नितीन गोरे हा शिंदे सेनेचं काम करतो. एका घरात दोन पक्ष कसे नांदतात? बाहेर लोकांना कळत नाही का? जर राज्यामध्ये तुम्ही एकमेकाला शिव्या घालताय, मग इथं हे गळ्यात गळा कसं घालतात? काल सचिन आहेर आले होते, ते सुरेश गोरेच्या ऑफिसला जाऊन बसले. म्हणजे जर वरिष्ठ नेतेच जाऊन बसायला लागले तर खालचे लोक काय अर्थ काढणार आहेत त्याचा? काल दादा भुसेसुद्धा आले होते, त्या ठिकाणी. मग नेमकं दादा भुसेने काय सांगितलं, सचिन अहिरेंनी काय सांगितलं, की कार्यकर्त्यांना सांगितलं की नाही वरनं आमची फक्त भांडणं आहेत, आतनं मात्र तुम्ही एकत्र राहा, हे तरी एकदा लोकांना कळलं पाहिजे. त्यामुळं राज्यामध्ये हा पहिला प्रयोग आहे त्यांचा की कदाचित असेल की दोन्ही सेना एकत्र आहेत.
खरं तर तुमच्या मतदारसंघामध्ये तीन नगर परिषदा आहेत. चाकणमध्ये जरी शिंदे सेनेची आणि ठाकरे सेनेची युती झाली असली तरी आळंदी आणि राजगुरुनगरमध्ये काय परिस्थिती राहील आणि तुम्ही ह्या सर्व तीनही नगर परिषदेच्या निवडणुका स्वबळावर लढणार आहात का?
ऑलरेडी तिन्ही नगरपालिकेमध्ये आमचे स्वबळावर उमेदवार उभे आहेत, कुठेही आम्हाला अडचण अजिबात नाही. पण तिन्ही नगरपालिकेमध्ये जे ठाकरे सेनेचे आमदार या ठिकाणी काम करतात त्यांचं कुठेही पॅनल नाही, कुठेही त्यांचे उमेदवार नाहीत. जर तुम्ही तालुक्याचं नेतृत्व करत असाल, तुम्ही प्रत्येक वेळा सांगतात मी एवढ्या मताने निवडून आलो, तर तुम्हाला साधं उभे करायला कार्यकर्ते मिळत नाहीत. म्हणजे नेमकं काय झालं हे लोकांच्या आता लक्षामध्ये आलेलं आहे की ज्या माणसाला कार्यकर्ते उ उभे करायला मिळत नाही त्याला झालेलं मतदान हे कशा पद्धतीने झालं असेल हे लोकांना आता कळतंय ना.
खरं तर चाकणमध्ये ही जी युती झाली ही युती काय आता झालेली नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे सेनेचं काम केलेलं आहे असा आरोप करताना ही जी चाकणमध्ये जी दोन सेनेमध्ये युती झाली ही राज्यातला हा पहिला प्रयोग असून हा प्रयोग कसा सक्सेस होतोय याकडे ह्या दोन्ही सेनेचे नेते नक्कीच लक्ष देतील असंही मत या ठिकाणी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी व्यक्त केलं आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Rajgurunagar, Pune.